मनोज जरांगे पाटील यांची एसआयटी चौकशी. दिशा सालियान प्रकरणी एसआयटी मार्फत आदित्य ठाकरेंची चौकशी होणार. नागपूर येथील हिवाळी अधिवेशन आणि यंदा सुरू असलेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे एसआयटी चौकशीमुळे वादळी ठरलंय. मात्र ही एसआयटी चौकशी असते तरी काय, पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम अर्थात विशेष तपास पथक केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा सर्वोच्च न्यायालय एसआयटी स्थापन करू शकतात. एखाद्या गंभीर प्रकरणाच्या पोलीस तपासात त्रुटी आढळल्यास त्याच्या खोलवर जाऊन तपास करण्यासाठी, अधिक खुलासे होण्यासाठी एसआयटी गठीत केली जाते. तात्पुरत्या स्वरूपात हे पथक काम करत असतं. अर्थात प्रकरणाच्या गंभीरतेनुसार या पथकाची कालावधी ठरते, तीन महिने किंवा त्याहून अधिक काळ. काम पूर्ण झाल्यानंतर एसआयटीचं अस्तित्वही संपुष्टात येतं. तर एसआयटीमध्ये नेमकं कोणाचा समावेश असतो हे देखील जाणून घेऊया. निवृत्त न्यायाधीश हे एसआयटीचे प्रमुखपदी असतात. यासह इतर काही सदस्यांची नियुक्ती केली जाते. तपासाअंती तयार केलेला अहवाल हा राज्य किंवा केंद्र सरकार यासह सर्वोच्च न्यायालयात सादर केला जातो. मात्र हा अहवाल स्वीकारायचा की नाकारायचा हे सर्वस्वी सरकारवर अवलंबून असतं. Bureau report, My Mahanagar, Mumbai.